मागच्याच वर्षी एक जानेवारीत भीमा कोरेगाव येथे एक भीषण घटना घडली. अचानक हिंसाचार झाला, दगडफेक झाली, एकाचा जीव गेला तर अनेक जण जखमी झाले. या जातीय हिंसाचाराचे पडसाद मुंबईसह राज्यभरात उमटले होते. त्यामुळे तशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी कोरेगाव भीमा येथील वादात सापडलेल्या विजयस्तंभाचा ताबा राज्य सरकारकडे द्या असा आदेश उच्च न्यायालयाने दिलाय. तीस डिसेंबर ते दोन जानेवारी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि सामाजिक कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी दाखल केलेल्या अर्जावर न्यायमूर्ती पी बी कुलाबावाला यांच्या न्यायालयाने हे आदेश दिले. या विजयस्तंभ दिनी आठ ते दहा लाख बौद्ध बांधव पुण्यात दाखल होतात. या पूर्वनियोजित कार्यक्रमाच्या तयारीसाठी संबंधित जागा तात्पुरत्या स्वरूपात राज्य सरकारच्या ताब्यात द्यावी अशी विनंती केली आहे. तसेच कार्यक्रम झाल्यानंतर ती जागा पुन्हा होती तशी करून देण्यात येईल अशी हमी दिली आहे. न्यायालयाने ही विनंती मान्य करून बारा जानेवारीपर्यंत या जागेचा ताबा राज्य सरकारकडे सोपवण्याचे आदेश दिले आहेत.
सगळ्यात आधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील.